नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कातळ आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर सर्वप्रथम मंडळी, तुम्हाला महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. गावी निघाले. तर मंडळी, आज व्हिडिओला सुरुवात करतो. म्हणजे ॲक्च्युली झाला 1 मे, रात्रीचे 12:30 झालेत आणि व्हिडिओला स्टार्ट करतोय. मंडळी, व्हिडिओ करणार नव्हतो ॲक्च्युली, पण बोललो चला करूया. आपला महाराष्ट्र दिन आहे आणि त्याच्या शुभेच्छा द्यायला दिल्याच पाहिजेत. मंडळी, झालं असं, आपले अजून बरेचसे व्हिडिओ आहेत. हा व्हिडिओ येईपर्यंत, हा व्हिडिओ आता कधी येते काय माहिती तुमच्यापर्यंत, पण तुम्हाला मागे नाही का बोललो, तनूचं आपल्याला ऑपरेशन करायचं आहे. त्या युरिन लघवीच्या जागी जरा प्रॉब्लेम आहे, त्याचं ऑपरेशनसाठी समीक्षा परवा घेऊन गेली होती दवाखान्यात आणि काल त्याचं ऑपरेशन झालं. आता तो बरा आहे व्यवस्थित. थोडा त्रास दिला त्याने, थोडा म्हणजे दुखत होतं म्हणून त्रास दिला, बाकी असा काही त्रास दिला नाही. तर आता मंडळी, हे समीक्षा होती काल, आई पण होती काल रात्री माझी, आणि आज मी सुट्टी असल्यामुळे मी पण होतो. पण आता मला घरी यायला उशीर झाला, तिला पण घरातलं आवरून सगळं परत जायला उशीर झाला. तर बोललो चला इथं आता व्हिडिओ स्टार्ट करूया, आपल्या सगळ्या अपडेट तुमच्यापर्यंत आल्याच पाहिजेत ना. हां, आता उशिरा येतील, कारण अजून आपले गावच्या सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत यायचे आहेत. तर चला. तर मंडळी, मी परवा आलो दवाखान्यातनं, तुम्ही बघितलं असेल. तर त्या दिवसानंतर आज मी व्हिडिओ चालू केला आहे, तोच व्हिडिओ पुढे कंटिन्यू करतो आहे, कारण अजून आपले गावचेच व्हिडिओ अजून पूर्ण कंप्लीट झालेले नाहीत. आता असं आज मी तापोळ्याची सिरीज, तापोळ्याला गेलो ना आपण पिंपरी मुऱ्यावर, तो व्हिडिओ अपलोड केला आहे आत्तासा. त्याच्यानंतर अजून 2 व्हिडिओ यायचे बाकी आहेत, त्याच्यानंतर मग आपले कंटिन्यू डेली व्लॉग चालू होतील. आणि मंडळी, तनू आहे आपला अजून दवाखान्यातच आहे. आता त्याचा हाताचं सलाईन वगैरे काढलेलं आहे, पण त्याला ऑब्झर्वेशन खाली ठेवलेलं आहे. तो आता बोलतो वगैरे चांगलं, खातो वगैरे पितो वगैरे, आणि आहे व्यवस्थित आहे. समीक्षा तर तिकडेच असते, माझी आई पण असते कधी कधी. आणि आज मंडळी आहे 5 मे. 5 मे अर्थात आपला <laughs> माझ्या जीवनातला, समीक्षाच्या जीवनातला खरंच अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे तो, कारण 13 वर्षापूर्वी याच दिवशी आमचं लग्न झालं होतं. आम्ही लग्नबंधनात अडकलो होतो एकमेकांना छळण्यासाठी, आणि <laughs> अजून देखील एकमेकांना छळतो आहे आम्ही. पण आज जो छळ आहे ना, तर खरंच खरंच खूप प्रेमाचा आहे. आणि तिला का म्हणजे गेल्या वेळेलासुद्धा माझ्या ॲनिव्हर्सरीला मंडळी मी दवाखान्यातच होतो, आणि या वर्षीच्या ॲनिव्हर्सरीलासुद्धा तनू दवाखान्यात आहे. म्हणजे आम्ही बिझीच आहोत. दवाखाना, आणि आम्हाला मेमध्येच नेमका दवाखाना लागतो मागे. तर आज काय सेलिब्रेशन आहे नाही, तीच दवाखान्यात आहे, तर कसं सेलिब्रेशन असेल. आणि गट्टू आणि मी घरी आहे, चौघं एकत्र असतो तर सेलिब्रेशन करण्यात मजा आली असती ना. असं मंडळी, आजचा दिवस तर महत्त्वाचा आहे. आमच्या मनातनं आम्ही एकमेकांना शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत आणि आम्हालासुद्धा आमच्या मित्रपरिवाराने देखील शुभेच्छा दिल्या आहेत. ज्यांनी ज्यांनी आम्हाला खरंच शुभेच्छा दिल्या आहेत फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर, त्यांचं खरंच मनपूर्वक आभार. आणि मंडळी, आता सेलिब्रेशन होऊ नाही शकलं, पण सेलिब्रेशन नाही झालं तरी मंडळी आमचा तनू बरा होऊ दे, व्यवस्थित होऊ दे घरी, हीच प्रार्थना आहे, दुसरं काय. आणि ईश्वरचरणी या दिवशी आज हीच मागणी केली, दुसरं काय करणार. आणि मंडळी, त्याच्यासोबतच आज दुसरी घटना आहे. आज 5 मे असल्यामुळे, आज 5 मे आहे असल्यामुळे नाही, 5 मे आहे, तर आज 12वीचा HSC बोर्डाचा रिझल्ट होता, महाराष्ट्र HSC बोर्डाचा. तर उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं खरंच खूप खूप अभिनंदन पुढील वाटचालीसाठी. आणि असंच प्रयत्न करत राहा, असंच आयुष्यात पुढे पुढे जात राहा. आणि ज्या मंडळी विद्यार्थ्यांच्या पदरात अपयश आलेलं आहे त्यांनीसुद्धा खचून जाण्याची काही गरज नाही आहे, कारण अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. त्याच्यामुळे खचून जाऊ नका, पुन्हा जोमाने प्रयत्न करा. आणि <clears throat> तुम्हालासुद्धा पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आजचा ब्लॉग असा चालू आहे. मी इकडे काम करतोय, तनू गट्टू बाहेर खेळतोय. घरात एकदम उदासीचं वातावरण आहे. उदास म्हणजे घरात कोण नसलं ना मंडळी, आणि मुख्यत्वे करून समीक्षा नसेल ना, तर मलाच खरंच उदासच वाटतं. पण असं मंडळी, तीसुद्धा काही कारणासाठीच बाहेर आहे, तर काही हरकत नाही, असो. <laughs> बघा मंडळी, गट्टू ना मला मदत करतो इथे, बिचारा भांडी घासतोय. दक्ष, कसं वाटतंय भांडी घासताना? आणि परवा पण भांडी घासली. चहा मंडळी, गट्टू आहे ना, चहा आहे ना खूप सुंदर बनवतो ना रे, चहा खूप छान बनवतो तो. आता भांडी घासतोय, समीक्षा नाही तर. मंडळी, आता सकाळचे 11:30 झालेत आणि मी आत्ता अजूनसुद्धा दूध वाटतोय. बघा, दूध संपलं आता आपल्याकडे. बाकीचे प्रोडक्ट्स आता भरपूर आहेत, पण ते काय संपणारे प्रोडक्ट्स आहेत. एवढं अरे सकाळी उठल्यापासनं दूध वाटतोय. काय करणार, आपले कस्टमर भरपूर, म्हणजे असे भरपूर असे नाहीत, पण असे लांब लांबवर आहेत आणि ते प्रत्येकाकडे जाणं गरजेचं आहे, आपलं आपलं काम आहे आणि मग ते वाटत असतो. आणि मंडळी, खास करून ना मला कुठलं म्हणजे वस्तू गिऱ्हाईकाला नाही म्हणताना मला खूप वाईट वाटतं. तर म्हणून सगळ्या गोष्टी मी ठेवतो. अक्षरशः दूध, दही, छास, खारी, बटर, टोस्ट, श्रीखंड, पनीर, चीज, ज्यूस सगळं असतं आपल्याकडे. <laughs> आज दूध संपलं आहे, कारण दूध मंडळी कमी मागवते काय माहिती आहे का, कारण आपले बरेचसे कस्टमर गावी गेलेले आहेत आणि काय काय ठिकाणी तर घरं खाली पडलेली आहेत. त्याच्यामुळे दूध उरलं ना तर मंडळी या दिवसात दुधाचं खूप भीती वाटते, खूप खराब होतं दूध मग. आणि आमच्या धंद्यात कसं आहे, एक पिशवी जरी खराब झाली ना तरी मग पूर्ण दिवसाची कमाई गेली असं आहे. आणि जातेच नुकसान तसं एक पिशवीमध्ये. आणि आजपासून तुम्हाला मंडळी 1 तारखेला बघा अमूलचे पैसे वाढले, त्यानंतर आज 6 मे आहे, 6 मेला आज गोकुळचे पैसे वाढले, उद्या महानंदाचे पैसे वाढत आहेत. काय महागाई वाढत चालते. आणि त्यात आपली पिशवी जर खराब झाली, आपली होऊ दे किंवा कस्टमरची होऊ दे, पण वाईट वाटतंच ना. आणि मग एवढी मेहनत करून काय करायचं मग. आणि त्यात हे मार्जिन हे कधी माहिती आहे का, 2-3 रुपयाचं मार्जिन असतं. त्यामुळे दूध काय कमीच ठेवतो, पण आज कट टू कट झालं दूध. तर चला मंडळी आता जाऊया घरी. ऊन पण उन्हाने लय वैताग आला आहे, नाहीतर काय नाही, पण उन्हाने भरपूर वैताग आला आहे. चला जाऊया घरी. रात्रीचे 9:30 झालेत आणि मुंबईत पूर्ण वादळाची परिस्थिती, एकदम भयंकर असं वादळ, एकदम भयंकर आहे बघा. धुळीचं सगळं साम्राज्य आमच्याकडं सगळं. रात्रीचे 9:30 झालेत आणि हो पाऊस येईल असं वाटत होतं, कारण गरमच भयंकर होतं. बघा झेंडा बघा कसा फडकतो आपला महाराजांचा. पाऊस थेंब थेंब पडेल असं वाटतंय. एकदम नाही आता रात्री म्हणून काय वाटत नाही, लाईटी आहेत म्हणून, नाही तर एकदम धुळीचंच एकदम झाले वातावरण. अक्षरशः धूळ जाणवते. कमी दाबाचा पट्टा वट्टा निर्माण झाला. पावसाचे थेंब जाणवत आहेत, पडतात. विजा पण चमकायला लागल्या.
ए दरवाजा बंद कर, ए दरवाजा बंद करायला सांग. अरे तो वाला केला काय उघडा आहे.
पाऊस पडेल आता.
फुल जॉन फटल्यासारखा पाऊस. हवा आली, हवा आली.
हो हे पडशील हे.
चला आता भिजूया.
दक्षू, अरे बापरे, पत्र वाजायला लागले.
बाबा पत्रे.
आज मंडळी 6 तारीख आहे, 6 मे, आणि वाजलेच रात्रीचे 9:30. भयंकर वारा सुटलाय.
बाबा आईला सांगा. ओ बाबा, आईची ओढणी हे बघा.
कुठे घे ना मग, ब्लॉगिंग थांबली नाही पाहिजे.
माझे कपडे बाबा
पाऊस एकदम आता कडाकडा ढग कडाकडा वाजायला लागलेत.
अरे अरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, यग यग सर माझी मडके भर, मडके गेले वाहून, पाऊस आला धावून.
गाणी म्हणतो. गरमच एवढं होत होतं ना, पाऊस पडणारच होता.
बाबा आणि बघ आता बघ
अवकाळी पाऊस.
अवकाळी. बाबा
अरे बापरे.
हे बघ वीज पडली.
ए राउटर बंद कर, राउटर.
लावटर उडेल ना, म्हणजे पीसी बंद करू,
हा पीसी नको बंद करू.
लावटर बंद करा तुम्ही. द्या थांबा, तुम्ही बंद करून द्या, मी तोपर्यंत शूट करतो.
हा ना, बंद बंद नको, बंद कर.
द्या इथं.
नको, तू आंघोळ कर ना.
हा करतो ना. काय बघा वरतून करू का शूट?
नको,
ये वरतून पाणी
जोरात आला पाऊस.
बघ वरती काय झालं हाल.
वरती नको जाऊ, घसरायला होईल.
काय बघा जॉन बटलर आहे. बाबा बंद करू. बाबा थंड वाटते बाबा.
जोरात आला. आज मंडळी 7 मे आहे आणि सकाळी बघा, आज सकाळी पण 8:30 झालेत. नंतर थोडासा पाऊस हा एकदम बारीक, म्हणजे एकदम बारीक सरीचा पाऊस चालू झाला आहे. जाईल आज, जास्त वेळ थांबणार नाही. ढगाळ वातावरण आहे, पण काय सांगता पण येत नाही. आला तर जोरात सुद्धा येईल. आलाय, रात्री पण आला होता हे बघा. पण आता माझा प्रॉब्लेम ना, आता ब्रेड बीड कसे न्यायचे वाटायला. चला जाऊया, तरी पण काय ना काहीतरी जुगाड करावाच लागेल.
मंडळी, काही लोकांना त्यांची जागा दाखवायचीच असते, ते कोणी असू दे. जर आपल्याला कमजोर समजून आपल्याला वारंवार जर कोणी त्रास देत असेल तर कधी ना कधी तरी त्यांना त्यांची जागा दाखवायची असते. त्यांना कमी दाखवण्यासाठी नाही, तर आपण सुद्धा सक्षम आहोत हे दाखवण्यासाठी. मंडळी, असंच काहीसं पाकिस्तानने काही दिवसांपूर्वी आपल्यावर आपल्या बिचाऱ्या निष्पाप लोकांना हल्ला करून, त्यांच्या आतंकवाद्यांनी हल्ला करून मारलं होतं पहलगाममध्ये. आणि खरंच निष्पाप लोकं होते बिचारे, प्रवासी होते, पर्यटक होते. त्यांना काहीच कल्पना नसताना त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला, अक्षरशः मारलं, त्यांच्या आप्तजनांसमोर, नातेवाईकांसमोर त्यांना मारलं. आणि आमच्याच देशात तुम्ही आम्हालाच घुसून नाहक त्रास देत असाल, नाहक म्हणजे एखाद्याचा जीव घेण्यापर्यंत तुमची मजल जात असेल, तर आम्ही गप्प बसू का? आणि याचाच मुहतोड म्हणजे जशास तसं उत्तर द्यायला आपल्या भारतीय लष्कराने, नौसेनेने, वायुसेनेने आजपासून सुरुवात केली आहे. 6 मे रोजी त्यांच्या आतंकवादी स्थळांवर हल्ले करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि मंडळी, हे आम्हालाही म्हणजे आपल्या देशालाही युद्ध नको आहे. आम्हालासुद्धा लोकांना मारायची हौस नाही, कधीच नाही आणि कधीच नव्हती. आणि <clears throat> मंडळी, आमचा देश हा माणुसकी जपणारा आहे. आपला देश हा माणुसकी जपणारा देश आहे. आम्हाला कुणालाच कधी मारायचं नसतं आणि कुणाच्या मध्यात पण शिरायचं नसतं, कुणाच्या वाकड्यात शिरायचं नसतं, फाटक्यात शिरायचं नसतं, कुणामध्ये इंटरफेअर करायचं नसतो. पण जर तुम्ही आम्हाला त्रास देत असाल तर आम्ही तुम्हाला जशास तसं उत्तर देऊ आणि दिलंच पाहिजे. आमचा देश आपला संपूर्ण देश हा आपल्या भारतीय लष्करासोबत, आपल्या सरकारसोबत या सर्व गोष्टीवर आहोत. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, त्यांचं समर्थन करतो आम्ही सर्वजण. तरी पहाटेचे म्हणजे सकाळचे 11 वाजलेत आणि हा बघा, दर दिवशी 11 वाजता चालवत नाही, असं ऊन असतं, एकदम कडाक्याचं ऊन असतं 11 वाजता. मग 11 काय 9 9:30पासून सुरुवात होते. आणि आज बघा मंडळी, चक्क काळोख आहे. हे बघा, काळोख झालं आहे बघा, एकदम काळोख आहे. इकडे तर एकदम गडद अजून पडला नाही पाऊस, रात्री जो पडला तेवढाच, म्हणजे 6 मेला पडला आणि आज 7 मे. हे बघा काळोख. मला दूध वाटायला जरा बरं वाटलं, कारण ऊन नव्हतं, त्यामुळे काय थकवा जास्त नाही होता आला. तर हा पाऊस पडतोय का आपला असाच जातोय काय माहिती. पडेल अशी शक्यता दाट वाटते, पण नाही, सकाळपासून असंच वातावरण आहे. चला आपण जाऊया घरी. माल सुका आहे तर सुकाच घेऊन जाऊ पटकन. हां, गरजतात पण ढग.
मंडळी, घरी पोचलो आणि पाऊस थोडा पडायला सुरुवात झाली. जोरदार असा नाही, थेंबे थेंबे. पण एवढं आभाळ साचलं होतं, पोट त्याचं भरलं होतं, पडणार तर होताच. आता किती पडतोय, नाही पडणार एवढा, जस्ट फक्त ओलं करून जाईल आणि गरमी वाढवून जाईल. आपलं सामान नशीब घराच्या इथे आलं आणि पडायला सुरुवात झालं. भीती वाटते सामानाची, जरा भिजलं ना की मग काय नुकसान सगळं. असो. आजचा 7 मे आणि संध्याकाळी 4:30 वाजलेत आणि आता ढग बघा. दुपारी थोडंसं ऊन पडलं, त्यानंतर परत पाऊस पडला थोडासा थोडासा, म्हणजे विजा चमकतात तिकडे. आणि आता भयंकर पाऊस पडणार आहे असं वाटतंय, कारण आता पूर्ण काळं शार झाले, पूर्ण निळं शार असतं, इथे काळे कुट्ट झाले. ढग वाजतायत. आपल्या महाराजांचा ध्वज बघा कसा फडकतोय. आताच मंडळी एकदम कडकडाट, एकदम जोरात गडगडाट झाले ते. तिकडे भारताच्या नौदलाने वायू म्हणजे एअरफोर्सने एअर स्ट्राईक केला आणि इकडे आपल्याकडे पाऊस वाटतं हे करतोय एकदम जबरदस्त. तिकडे पडायला पण सुरुवात झालाय पाऊस. वा, ढगांचा आवाज बघा एकदम. ऐका म्हणजे बघा म्हणजे ऐका. अरे पक्षी पण नाही, आता जोरात आला पाऊस. पाऊस आला तिकडनं समोरूनच. तुफान पाऊस पडणार आता.
छकुली, समोरून बघ, सर धावून आली. समोर बघ, समोर.
पाऊस येतोय बा आपल्याकडे.
छकुली, समोर बघ, सर धावून आली. छकुली. ए, समोर तिथं, तिथं बघ, तिथं. तिथं.
बकुली समोर बघ, सर धावून आली.
सर धावून आली बोलते गट्टू. आता हा जोरदार पडतोय मानव मंडळी, जोरदार सुरुवात झाली, सुरुवात. दक्ष भिजशील, भिजू नको, भिजू नको.
येतात वरती.
नाही नाही, पाऊस बघा मंडळी, एकदम तुफान. जवळ लाव. दक्ष, कसं वाटतंय पाऊस पडतो तर? मस्त वाटतंय. रखरखीत ऊन असतं. मस्त पावसाला सुरुवात झाली इकडे. समीक्षा पोचली असेल, आली होती समीक्षा घरी, जेवण वगैरे करून गेली.
बाबा.
विजा बघ असल्या चमकतायत, जाऊ नको तर. हो, विजांचा गडगडाट.
बाबा, कपडे.
हा, असू दे कपडे, काय नाही.
काय बाकी काय का माझे कपडे काढा, मला काढा.
तुझे आहेत ना टी शर्ट आहे ना दुसरं. अवकाळी पाऊस लागला जबरदस्त.
ओके.
अवकाळी बेमौसम बारिश.
ते माझ्या
बघा मंडळी, असा पाऊस संध्याकाळी 4:30ला लागतोय. आणि बघा वरतून बघा, आमच्या पायऱ्यांवरून पाणी बघा किती आले.
धबधबा बोलतात त्याला, वॉटरफॉल.
धबधबा बघा, बाप रे बाप.
चांगलं झालं बाबा धबधबाला, कारण की घाण पण दिसते.
अरे, धुवून गेला आज.
बाबा, खालती तरी बघा धबधबा.
खाली बघा.
मला दिसत नाही. हा.
हा, बघ ना.
बाबा, खालती.
कृष्ण मंडळी चहा केलेली आहे, छान असा चहा केलेला आहे इथे. चहा करतोय दक्ष आणि मला देतोय. बिचारा छोटा आहे पण खूप काम करतो. आणि चहा केलेला आहे त्याने. आता बघा गॅसवर थोडासा चहा सांडलेला होता, तो त्याने पुसला आणि आता तो चहा देतोय आपल्याला. चांगलं, गुड बॉय, गुड बॉय. आणि बाहेर मंडळी पाऊस चालूच आहे, पावसाची रिमझिम.
त्याचं काम किती बघा, किती मन लावून करतोय बिचारा. भांडी घासतो रोज, मला त्रास देत नाही, पण तो मला चहा पण देतो बनवून आणि भांडी पण घासतो रोज. दक्षू, कसं वाटतं भांडी घासायला?
मज्जा आहे.
मज्जा वाटते. तर मंडळी आज फायनल तुम्ही बघितलं पाऊस वगैरे आला होता, अजून संध्याकाळीसुद्धा पडला, रात्रीचा सुद्धा पडत होता, पण आता थांबला आहे पाऊस आणि एकूण वातावरण जरा थंड झालं आहे. थोडा गरमीपासून दिलासा भेटला आहे, काही काळापुरता का होईना पण थोडासा आज दिवसभरात दिलासाच भेटला आहे.
बाबा धबधबा आले ना.
<laughs> धबधबा बघितलात तुम्ही. आणि मंडळी आपले गावाकडचे सगळे व्हिडिओ आलेत, आपल्या चॅनलवर अपलोड झालेत, तुम्ही बघितले असतील. आणि असा भरघोस प्रतिसाद द्या त्याला, सगळे व्हिडिओ बघा, जाऊ दे आपले भरपूर व्ह्यूज येऊ देत, लाईक्स येऊ देत आणि सबस्क्राईब तर येऊ देतच.
सबस्क्राईब,
कारण मंडळी ना गेल्या वेळेला माझे 1300 सबस्क्रायबर झालेले ना, ते आता कधी मला आठवत पण नाही कधी झाले होते.
बेल आयकॉन.
आणि आता 1400 कधी कंप्लीट होतील, 4 महिने झाले, 5 महिने झाले का काय माहीत नाही. तर आपल्या व्हिडिओला मंडळी भरघोस प्रतिसाद द्या, असेच काही ना काहीतरी व्हिडिओ आपण आणत जाऊ. आता सध्या तरी आपण आजपासून आपल्या आता हा सुद्धा दोन दिवसाचा ब्लॉग एकत्र करून टाकतोय मी. आणि आता उद्यापासून आपले डेली ब्लॉग ते येतीलच, डेलीच, रोजच्या रोज आपलं डेली रुटीन काय चाललं आहे. तनू दवाखान्यात ॲडमिट आहे, तर त्याच्या तब्येतीची अपडेट पण तुमच्यापर्यंत येईल. तुम्हाला आता ह्या व्हिडिओतनं कळेल, पहिल्यांदा कळेल की आता तो ॲडमिट झाला हे तुम्हाला कळेल. आता त्याच्या तब्येतीची अपडेट, ऑपरेशन वगैरे झालं आहे. हा <clears throat> operation गेलं 30 तारखेलाच झालं, 30 एप्रिलला. आणि आता तो अजून ॲडमिटच आहे दवाखान्यात. हा तुमच्यापर्यंत व्हिडिओ मला वाटतं 8 मेला येईल तुमच्याकडं, तुमच्याबरोबरपर्यंत हा व्हिडिओ. आणि आज मंडळी दिवसभरात बातम्या होत्या आपल्या, जे एअर स्ट्राईक केलं आज आपल्या भारतीय लष्कराने पाकिस्तानी दहशतवादी स्थळांवर जे एअर स्ट्राईक केलं. आणि मेन मुख्य म्हणजे मंडळी आजच्या एअर स्ट्राईकचं वैशिष्ट्य होतं, कोणत्याही निष्पाप व्यक्तीचा जीव यात गेलेला नाही आहे. मंडळी आपण पहिलेसुद्धा बोलतात, आपले सगळेच देशातले लोकं बोलत आहेत, सगळेच आपले प्रमुख नेते मंडळीसुद्धा बोलतात की आम्हाला युद्ध नको आहे, पण धडा शिकवणं हे गरजेचं होतं. आणि आज एअर स्ट्राईक करून त्याला चोख प्रत्युत्तर आपल्या भारतीय लष्कराने दिलं आहे. जर तुम्ही आम्हाला त्रास द्याल तर आम्ही कुठपर्यंत सहन करायचं, काहीतरी मर्यादा असते की नाही. तर त्याचा चोख प्रत्युत्तरसुद्धा ऑपरेशन सिंदूर या गोष्टीतून दिलं. आणि खरंच आम्हाला आनंद होत नाही आहे कोणी मेलं, कोणी युद्धामध्ये मेलं किंवा एअर स्ट्राईकमध्ये कुणाचा दुःख जीव गेला, त्याच्यामुळे आम्हाला अजिबात आनंद नाही आहे. कारण माणुसकी जपणारा आमचा देश आहे. पण हे करणं गरजेचं होतं. आम्हाला युद्ध कुणालाच नको आहे, आम्हाला आमच्या देशातल्या कुठल्याही व्यक्तीला युद्ध नको आहे, पण तुम्हाला त्यांना धडा शिकवणं गरजेचं होतं.
तर मंडळी, आज दिवस बघितलं, कालपासून पाऊस वादळ झाला. काल थोडासा पाऊस पडला, एवढं आज नव्हता पडला, पण आज दिवसभर पाऊस पडला.
थंडी वाजते, अंगावर घ्या.
आणि थंडी पण असते. दक्ष बोलतोय थंडी असते. दक्ष बिचारा भरपूर कामं करतोय आणि भांडी पण घासून झाले. तर चला मंडळी, तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.